पालखीतील श्री साईबाबा पादुका लेंडी बागेत विसावल्या. श्री साईबाबांची पालखी श्री सिद्धी संकल्प गार्डन साकोरीहून मार्गस्थ झाली. श्री सिद्धी संकल्प गार्डन इथं पालखीला सुंदरसे सजवण्यात आले होते. डीजे लावून वाजत गाजत पालखी शिर्डीकडे मार्गस्थ झाली. पालखी मार्गक्रमण करत शिर्डी शहरात पोहोचली. शिर्डीला पालखी पोहोचल्यानंतर हॉटेल शांती कमल इथं हॉटेलच्या वतीनं सर्व साई भक्तांना चहा पोह्यांचा नाश्ता दिला. हॉटेल शांती कमल इथं पालखीसमोर डीजे लावण्यात आला होता. सर्व साई भक्तांनी साई धूनवर ताल धरला व वाजत गाजत पालखी श्री साईबाबांच्या दर्शनाला निघाली. पालखी श्री खंडोबा मंदिर शिर्डी इथं विसाव्याला आली. पालखीनं श्री खंडोबा मंदिर इथं विसावा घेतला. यावेळी श्री खंडोबा मंदिरात व पालखीच्या पादुकांना आरती करण्यात आली आहे. खंडोबाच्या नावानं चांगभला म्हणत भंडारा उधळण्यात आला आणि ओम साई रामच्या गजरात पालखीनं प्रस्थान केले. पालखी श्री साईबाबा देवस्थान इथं येताच श्री साईबाबा देवस्थान संस्थानच्या वतीनं भव्य स्वागत करण्यात आले. मंदिराजवळ पालखी येताच पालखीतील पादुका काढून श्री साईबाबांच्या दर्शनासाठी नेण्यात आले. पादुकांनी साईबाबांचे दर्शन घेतले. दर्शन घेऊन पादुका दिंडी बागेत आल्या. विशेष म्हणजे श्री साईबाबा पालखी सोहळा समिती पुणे याच पालखीच्या पादुकांना लेंडी बागेत विसावण्याचा मान आहे. पादुका लेंडी बागेत येताच पादुकांचं भव्य स्वागत करण्यात आले. पादुका विराजमान झाल्या आणि या पादुका गुरुपौर्णिमेचे सगळे कार्यक्रम संपेपर्यंत लेंडी बागेतच असणार आहेत.